तर सर, एकूणच आता मी एक सूर बघितला तुमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये, असं सूर आहे की बाबा आता प्रवीण स्वामी सरांना तर आपण निवडून दिलंय, पण आता पुढे काय होणार, विकास कामाचं कसं काय होणार? कारण विरोधी बाकावर तुम्ही आज सध्या, कारण हे याच्यामुळे ना एक धाकधूक आहे नागरिकांच्या मनामध्ये की बाबा आता निधी कसा उपलब्ध होणार, विकास कामं कशा पद्धतीने केली जाणार, हे एक संभ्रम निर्माण झालंय. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की नागरिकांना काय?
शिवसेनेमध्ये फूट पडली, शिंदे गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे दोन गट पडले. त्यावेळेस येथील जनता एका नव्या चेहऱ्याच्या शोधामध्ये होती. पाण्यासाठी आपण विशेष प्रयत्न करणार आहोत. ग्रामीण भागात राहणारी जनता आणि ग्रामीण भागातली शेती, कारण आपला देश शेतीप्रधान आहे, आपला भाग शेतीसाठी पूरक आहे, पण पाण्याचं दुर्भिक्ष वाटतंय, त्याकरता आपण विशेष प्रयत्न करूया.
नमस्कार, मी अविनाश नळे. आज आपण आलेलो आहोत उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघामध्ये. तर आज आपण एक विशेष असे पॉडकास्ट आपण घेणार आहोत. त्या पॉडकास्टचं नाव आहे प्रतिनिधी बोलतोय. तर आज आपल्यासोबत उमरगा व लोहारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय प्रवीण स्वामी सर आहेत. सर, तुमचं सोशल युवा पुढारीच्या प्रतिनिधी बोलतोय या पॉडकास्टमध्ये स्वागत आहे. तर सर, एकूणच आपण पाहताय गेल्या नुकतंच नोव्हेंबर महिन्याच्या 20 तारखेला मतदान महाराष्ट्रामध्ये पार पडलं. त्याचबरोबर एकूणच जे उमरगा व लोहारा विधानसभा मतदारसंघामध्ये की गेल्या 15 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं ज्ञानराज चौगुले साहेब 15 वर्ष प्रतिनिधित्व करत होते, एक नौका चेहरा म्हणून या विधानसभा मतदारसंघाला लाभलेलं असलेलं नेतृत्व म्हणजे प्रवीणजी स्वामी सर होय. तर सर, काय वाटतंय एकूणच या एक 4-5 महिन्याच्या कालावधीमध्ये एकूणच तुमचं क्षेत्र होतं शेतकरी, तर मग हे एक वेगळ्या क्षेत्रामध्ये आपण पाऊल ठेवले, तर काय वाटतं एकूणच?
बरोबर. नमस्कार, जय महाराष्ट्र. उमरगा आणि लोहारा तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मी गेल्या 23 नोव्हेंबर पासून या ठिकाणी काम करतोय. 3,20,000 माझ्या मतदारापैकी जवळपास 1 लाख मतदारांनी मला पसंती दिली आणि मी निवडून आलो. जरी असं असलं तरी आता निवडणुकीच्या नंतर सर्वच मतदार माझे आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण म्हणल्यासारखं माझ्या समोरचे जे उमेदवार होते माजी आमदार चौगुले साहेब, त्यांनी तीन टर्म या ठिकाणी आमदार म्हणून काम केलेलं होतं.
परंतु ज्यावेळेस शिवसेनेमध्ये फूट पडली, शिंदे गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे दोन गट पडले, त्यावेळेस येथील जनता एका नव्या चेहऱ्याच्या शोधामध्ये होती, पक्षश्रेष्ठी नव्या चेहऱ्याच्या शोधामध्ये होते आणि त्यातून सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, सन्माननीय खासदार ओमदादा, सन्माननीय नेते बाबा पाटील, सन्माननीय कैलासजी पाटील आमदार आणि त्यासोबत महाविकास आघाडीचे सर्व नेते मिळून एका विचारानं आमच्यासोबत त्यांनी काम केलं आणि जनतेनं उद्धव साहेबांच्या विषयी मनामध्ये सहानुभूती होती किंवा त्यांच्यावर झालेला जो अन्याय होता त्या अन्यायाला उत्तर म्हणून आम्हाला एका बलाढ्य ताकदीच्या विरोधामध्ये निवडून दिलं आणि त्यावेळेस एक जनशक्तीची लढाई आपण लढत होतो. सगळी जनता, सामान्य जनता एकीकडं आणि सगळे प्रस्थापित एकीकडं, अशी लढाई तैसे चित्र पाहायला मिळालं आणि त्याच्यातून जनतेचा सहकार्य आणि आशीर्वाद आणि आपल्या समाजकार्याचा जो काही आतापर्यंतचा प्रवास होता त्या प्रवासाला लोकांनी राजमान्यता दिली असं म्हणायला हरकत.
तर सर, एकूणच आता मी एक सूर बघितला तुमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये, असं सूर आहे की बाबा आता प्रवीण स्वामी सरांना तर आपण निवडून दिलंय, पण आता पुढे काय होणार, विकास कामाचं कसं काय होणार? कारण विरोधी बाकावर तुम्ही आज सध्या, कारण हे याच्यामुळे ना एक धाकधूक आहे नागरिकांच्या मनामध्ये की बाबा आता निधी कसा उपलब्ध होणार, विकास कामं कशा पद्धतीने केली जाणार, हे एक संभ्रम निर्माण झालाय. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की नागरिकांना काय सांगाल?
नक्कीच नागरिकांना मी या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो की निधीची कमतरता पडू देणार नाही. अनेक योजना शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजना आहेत, अनेक जे मंत्रालय आहेत त्यांच्याशी संपर्क साधून आपल्या मतदारसंघातली कामं, आवश्यक कामं दाखवून योजनांची महत्तमता पटवून देऊन आपण निधी आणणार आहोत. त्यामध्ये आमदारांचा निधी किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांचा निधी किंवा जिल्हा नियोजन समितीचा निधी हा तर आपल्याला असणारच आहे. त्याच्या माध्यमातून सर्वांना सोबत घेऊन आपण काम करणार आहोत. एक विकासाची दृष्टी आपण समोर नजरेसमोर ठेवून त्या ठिकाणी काही योजना आपल्या डोक्यामध्ये आहेत, काही संकल्पना आहेत. एक शिक्षक म्हणून आपण शिस्तबद्ध काम केलेलं आहे. याही पुढं माझ्या कामामध्ये ती शिस्त नक्की दिसणार आहे. आणि जनतेला मी आश्वासित करू इच्छितो की ज्या काही पूर्वीच्या योजना चालू आहेत त्याही चालू राहतील आणि आपल्या उमरगा आणि लोहारा तालुक्यासाठी नवीनही योजना येतील आणि आपल्याला विकास कामही दिसेल.
ओके सर, प्रामुख्याने म्हणजे आता आपण विकासावरती चर्चा करतो, तर यामध्ये रस्ते असतील, वीज, पाणी किंवा आरोग्यविषयक ज्या सुविधा असतील, म्हणजे प्रमुख प्राधान्य कुठल्या गोष्टींना दिलं गेलं पाहिजे? सध्या आपण एकतर राहतो मराठवाड्यासारख्या मागास भागामध्ये, तर प्रामुख्यानं कुठला मुद्दा असा महत्वाचा वाटतो सर तुम्हाला?
आपल्या भागामध्ये पाण्याचं थोडंसं दुर्भिक्ष वाटतं, तरी देखील गेल्या काही वर्षामध्ये परिस्थिती सुधारल्यासारखी वाटते, पण अचानक परिस्थिती, नैसर्गिक परिस्थिती बदलू शकते. अशा वेळी पाण्यासाठी आपण विशेष प्रयत्न करणार आहोत. ज्या काही योजना शासनाच्या आहेत त्याच्यामध्ये महत्त्वपूर्ण जलजीवन आहे, अमृत आहे, ग्रामीण भागामध्ये पाणी पुरवठा योजना आहेत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या, त्या पूर्वीपासून काही चालू आहेत आणि नवीन काही कार्यान्वित करता येईल का, आणि त्याच्या माध्यमातून ग्रामीण भागात राहणारी जनता आणि ग्रामीण भागातली शेती, कारण आपला देश शेतीप्रधान आहे, आपला भाग शेतीसाठी पूरक आहे, पण पाण्याचं दुर्भिक्ष वाटतंय, त्याकरता आपण विशेष प्रयत्न करूयात. या ठिकाणी हे सिंचन प्रकल्प आहेत, काही सिंचन प्रकल्प अर्धवट स्थितीमध्ये आहेत, काही नवीन प्रस्तावित आहेत, तेही आपण सन्माननीय मंत्री महोदयाला त्या संदर्भामध्ये व्यवस्थित पटवून देऊन संबंधित अधिकारी असतील, त्या भागातली जनता असेल, यांना सोबत घेऊन आपण ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की जवळपास सप्टेंबर ते एप्रिल, मे, जून ह्या महिन्यामध्ये विजेची मागणी जास्त असते. रब्बी पिकाला पाण्याची मागणी जास्त असते. रब्बी संपलं की मग शेतामध्ये ऊस असतो, त्याकरता वीज ही महत्वाची आहे. आपण त्या संदर्भामध्ये वारंवार अधिकाऱ्यांच्या बैठका घेण्यात, प्रकाशगड नावाचं महावितरणचं कार्यालय आहे, तिथं संबंधित अधिकाऱ्यांना भेटून ट्रान्सफॉर्मर असतील, त्यांची क्षमता वाढवणे असतील, DP असतील, ते 63चे असतील, 100चे असतील, त्या आमच्याही निधीतून देत आहोत, जिल्हा नियोजन समितीच्याही निधीतून देत आहोत. शेतकऱ्यांच्या अडचणी ज्या विजेच्या आहेत त्या येत्या वर्षभरामध्ये आपल्याकडे विजेचा पुरवठा सक्षमपणे पूर्ण वेळ होईल अशी अपेक्षा मी या ठिकाणी करतो आणि त्या पद्धतीने कारवाई सुरू आहे.
ओके, निश्चितच सर. आणि त्याचबरोबर मध्ये तुम्ही खासदार साहेब ओमदादा आणि तुम्ही स्वतःहून जे आपला राष्ट्रीय महामार्ग आहे त्याचा पण प्रश्न मोठा आहे खूप आपल्या भागामध्ये, कारण रस्त्याचं काम 2012 पासून आणि होतेच, कंप्लीट नाही. मग त्या संदर्भात तुमच्या माध्यमातून तुम्ही म्हणजे
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65 जो हैदराबादपासून पुण्याकडे जातो आणि तो माझ्या मतदारसंघातून म्हणजे उमरगा शहरातून जातो, पुढे तुळजापूरमधून सोलापूरकडे जातो. गेल्या जवळपास 13 ते 14 वर्षापासून त्याचं काम म्हणजे आमच्यासाठी एक दुःख झालं होतं, दुखणं झालं होतं, एक जखम झाली होती आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ते काम पूर्ण होत नव्हतं. त्याच्याकरता काय गोष्टी कारणीभूत त्या माहीत नाही. कदाचित शासकीय यंत्रणा असेल, इथले त्यावेळेसचे पदाधिकारी, तत्कालीन पदाधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, त्यांची कार्यक्षमता असेल किंवा त्यांची अनास्था असेल.
हा, आणि विशेष करून म्हणजे लोकसभेमध्ये पण दादांनी पण मुद्दा मांडला होता की काय अवस्था आहे म्हणजे रस्त्याची.
अगदी दादांच्या सहकार्यानं आपण रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी आंदोलन यापूर्वी दादांनी लोकांना सोबत घेऊन केली होती. मी या मतदारसंघाचा प्रतिनिधी झाल्यानंतर अक्षरशः सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन जवळपास दिवसभर जिथे जिथं ब्लॅक स्पॉट आहेत, ऍक्सिडेंट स्पॉट आहेत, जिथं अडचणीचे विषय आहेत, ते सगळे आम्ही अधिकाऱ्यांना दाखवून त्यांच्याकडून लेखी पत्र घेऊन आता काम ते वेगवान असं आपल्याला दिसतं आहे, प्रगतीपथावर दिसतं आहे.
बरोबर.
जिथे जिथं बायपास आहेत, ओव्हरब्रिज आहेत, ते तुम्हाला पूर्णत्वास गेल्याचे दिसत आहे. फक्त एक प्रश्न राहतो, तो अष्टामोर या ठिकाणी जो ओव्हरब्रिज आहे त्याची लांबी जास्त आहे, त्याला खर्च जास्त आहे. याच्या अगोदर 2 एजन्सी त्याच्यामध्ये ब्लॅक लिस्टेड झालेले आहेत. आता NHAIच्या माध्यमातून, PBIच्या माध्यमातून आणि विडेन बँक यांच्या अर्थसहाय्यातून हे काम पूर्ण होणार आहे. 31 मार्च पर्यंत त्यांनी हमी दिलेली होती. आता त्या पद्धतीनं त्या वेगानं ते काम करत आहेत. थोडासा डिले झाला की आम्ही त्या पद्धतीनं त्यांना बोलत असतो आणि राष्ट्रीय महामार्गाचं काम आपल्याला नक्कीच चांगल्या पद्धतीने दिसतो.
ओके. त्याचबरोबर सर, आता उमरग्यासाठी तुमच्या मनात असं कुठली वाटते की बाबा दीर्घकालीन योजना झाली पाहिजे तुमच्या कार्यकाळामध्ये, अशी कुठली आहे का योजना?
अगदी उमरगा शहर हे माझं मातृशहर आहे असं म्हणायला हरकत नाही. उमरगा शहर तसं राष्ट्रीय महामार्गावर आहे, परंतु आजपर्यंत असं उमरग्याचं एक वेगळं वैशिष्ट्य म्हणून काही सांगता येणार. आता आपण त्यासाठी इथे बाजारपेठ मोठी होऊ शकते, इथली कृषी उत्पन्न बाजार समिती चांगली होऊ शकते. इथं हेमाडपंथी महादेवाचं मंदिर आहे, त्याचं एखादं पर्यटन स्थळासारखं रूपांतरण होऊ शकतं. MIDC चांगली आहे, त्याच्यामध्ये काही सुधारणा करून तिथे उद्योगधंदे आणता येतात.
हा, निश्चितच सर, तुम्ही जो MIDCचा मुद्दा म्हणता ना, त्याच्यामध्ये काय, मी ज्यावेळेस तुमचं विधानसभेचा कौल घ्यायला होतो, मी स्वतः आलो होतो ग्राउंडवरती, त्यावेळेस मला असं जाणवलं की आमच्याकडे MIDC आहे परंतु आमच्या तरुणाच्या हाताला काम नाही. त्या संदर्भात काय वाटतं तुम्हाला सर?
अगदी आत्ता माझं काही उद्योजकाशी बोलणं सुरू आहे.
त्या उद्योजकाच्या माध्यमातून MIDC मध्ये उद्योग आणणं, परंतु त्याला मूलभूत सुविधांचा थोडासा अभाव त्या ठिकाणी आहे. आम्ही मंत्री महोदय उदयजी सामंत यांच्यासोबत त्या संदर्भात चर्चा केलेली आहे.
तर त्याचबरोबर सर, नुकतंच जो अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातून जनतेला खूप मोठ्या आशा होत्या. शेतकऱ्यांना वाटत होतं की कर्जमाफी सरकार एवढ्या मोठ्या बहुमतानं आलेला आहे आणि काहीतरी फसव्या जाहिराती करायच्या, फसवी आश्वासनं द्यायची आणि ती आश्वासनं पूर्ण करायची नाहीत, हे पुन्हा एकदा दिसून आलेलं आहे. शेतकऱ्याची गृहफसवणूक शासनानं केल्याचे आपल्याला दिसते आहे.
हा, आणि आपण पाहिलं की काय तर 23 लाख शेतकरी जे आहेत ना त्यांनी भरलं नाही, चालू होते ते खातेदार, त्यांनी भरलं नाही.
ते त्याचा परिणाम असाच होणार आहे. पुढल्या काही वर्षामध्ये कर्जमाफी होणार आहे, कर्जमाफी होणार आहे म्हणून शेतकऱ्यांचं कर्ज अशाच पद्धतीनं थकीत राहणार.
ओके. आणि नुकतंच आपण बघितलं की जे अभिनेते आहेत राहुल सोलापूरकर यांच्याकडून छत्रपती शिवरायांचा अवमान वगैरे झाला. या कुठेतरी महाराष्ट्राला म्हणजे जो आपला वारसा नाहीये की अशा गोष्टी केल्या नाही पाहिजे, तर त्याबद्दल काय वाटतं सर तुम्हाला?
महापुरुषांचा अपमान, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान, संभाजीराजांचा अपमान ही काही ही राज्यातली आणि देशातली पहिली वेळ आहे. तुम्ही पाहिलेलं असेल, जेम्स लेन प्रकरण असेल, कोरटकर प्रकरण असेल, त्याच्यानंतर राहुल सोलापूरकर प्रकरण असेल, तो छिंदमचं प्रकरण असेल, ह्या अनेकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा कधी थेट कधी अप्रत्यक्षरित्या अपमान केलेला आहे. आणि इथं शासन म्हणून मनात आणलं तर तात्काळ कारवाई होऊ शकते, परंतु तसं न होत, मानसिकता दिसत नाही.
मानसिकता दिसत नाही असं.
उलट एकीकडं मालवण या ठिकाणचा काही महिन्यापूर्वी उभारलेला पुतळा कोट्यवधी रुपये खर्च करून उभा केलेला पुतळा पडतो आणि त्याचं गांभीर्य शासनाला नसतं.
बरोबर.
याच्यावरूनच कळतं की आपल्याला राष्ट्रीय हे जे आपली महापुरुष आहेत त्यांच्याविषयी शासनाला किती आस्था आहे. उलट अनेकदा असं होतं की औरंगजेबाचं उदात्तीकरण जाणीवपूर्वक करून दिलं जातं किंवा त्याच्या कबरीचा प्रश्न मध्ये चांगला जातो.
बरोबर.
अंतराळात राहणारी सुनीता विल्यम्स भारतीय वंशाची 9 महिन्यानंतर परत येते, ही खूप कौतुकाची बाब आहे. जग कुणीकडे चाललेलं आहे.
निश्चितच.
आम्ही 400-300 वर्षापूर्वीच्या कबरी उकरत बसलेलो आहोत.
निश्चित.
त्याबद्दल शासनानं निर्णय घ्यावा. केंद्र सरकार त्यांचं आहे, राज्य सरकार त्यांचं आहे, पुरातत्व खातं त्यांचं आहे. ते काही निर्णय घ्यायचा असेल ते तात्काळ घ्यावा आणि हे प्रश्न मिटवून टाका.
बरोबर. सर, एकूणच नुकतंच आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये CBSE pattern लागू करण्यात आला आहे, तर त्याबद्दल काय वाटते? शैक्षणिक धोरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं सर?
राज्याचं शैक्षणिक धोरण त्याच्यावर मला बोलायला आवडेल, कारण मी शिक्षण क्षेत्रामध्ये 27 वर्ष काम केलेलं आहे. ज्या ज्या वेळेस अशा काही नवीन योजना आलेल्या आहेत त्या त्यावेळेस सरकारी शाळातील विद्यार्थ्यांची संख्या कमी झाल्याचं आपल्याला दिसतं.
कमी झाली.
याचं महत्वाचं कारण आहे, आज CBSE तुम्ही जूनपासून लागू करतायत, पहिलीपासून लागू करतायत, मान्य आहे, टप्प्याटप्प्याने करतायत, मान्य आहे, परंतु याच्यासाठी जी पूर्वतयारी
निश्चितच सर.
म्हणजे शाळा CBSE दर्जाच्या पाहिजे तर तशा सुविधा द्या. आज वीज बिलाचा प्रश्न खूप मोठा आहे, कोट्यावधी रुपयाची शाळांची वीज बिलं थकलेली आहेत. आमच्या वाडी वस्तीवरच्या शाळांमध्ये इंटरनेट, लाईट, भौतिक सुविधा ह्या CBSE दर्जाच्या मिळाल्या पाहिजेत. दुसरं महत्वाचं, याही पेक्षा महत्वाचं की शिक्षक प्रशिक्षण या संदर्भामध्ये काय झालेलं आहे आजपर्यंत? अचानक घेतलं
हा सर हा मुद्दा एकदम म्हणजे मुख्य मुद्दा आहे.
हा मुख्य मुद्दा आहे. असं माझं म्हणणं असेल शिक्षक म्हणून की तुम्ही अगोदर शिक्षकांची मानसिकता करा, पालकांची मानसिकता तयार करा आणि त्यांना तशी प्रशिक्षण द्या, लोकांमध्ये जा आणि त्यांना त्या योजनेचं महत्व पटवून द्या आणि मग CBSE pattern लागू करा.
नक्कीच.
लोक तुम्हाला सहकार्य करतील. नसेल तर प्रत्येक तालुक्यामध्ये एक 25-25 शाळा CBSE धर्तीवरतीच्या सुविधा द्या, तसे शिक्षक द्या आणि तिथं तो प्रयोग करा आणि तो प्रयोग तसाच ग्रामीण भागापर्यंत तुम्ही आणावा, म्हणजे तुम्हाला याचे परिणाम चांगले दिसतील. अचानक एखादा निर्णय शिक्षण विभागावर थोपवायचा आणि त्याचे परिणाम चांगलेच होतील हे अपेक्षित धरायचं हे चुकीचं वाटतंय.
हो.
मी पुन्हा सांगतो, ज्या ज्या वेळेस अशा नव्या योजना आणल्या त्या त्यावेळेस माझ्या ग्रामीण भागातला विद्यार्थी शिक्षणापासून दूर गेलेला आहे, याही पुढे ती शक्यता वाटते. त्यासाठी शासनाला आपल्या माध्यमातून माझं विनम्र असं आवाहन असेल की याची पूर्वतयारी चांगली करून पालकांना विश्वासात घेऊन भौतिक सुविधा चांगल्या देऊन हा पॅटर्न लागू केला पाहिजे होता असं माझं म्हणणं.
ओके. तर त्याचबरोबर सर आता AIचा वरती क्रेज आहे सध्या, त्याचबरोबर सोशल मीडिया याचा विपर्यासही होताना आपल्याला समाजामध्ये पाहतोय आपण, तर याच्याबद्दल काय वाटतं सर तुम्हाला?
अगदी ChatGPT नावाचा एक ॲप आहे, तिथं अगदी तुम्हाला एक नमुना टाकला की मला हे अर्ज असं लिहायचा आहे, तर तिथे 10 नमुने मिळतात. म्हणजे तुमच्या बुद्धीची क्षमता तिथे कमी करण्याचं काम जे AI आणि ChatGPT सारखे दिसत. हो, ChatGPTच्या माध्यमातून खूप मोठं काम होतंय, AIच्या माध्यमातून खूप मोठं काम होतंय, पण तिथं मानवी शक्ती आणि बुद्धी दोन्हीचा वापर कमी केला गेला. जसं एक धोका पुढं असं होईल की कदाचित AI वापरण्यामध्ये लिमिट येईल, ChatGPT वापरण्यामध्ये लिमिट येईल आणि सरकारच असं म्हणेल की हे दोन हे तंत्र तुम्ही बंद करा. त्याचा थोडासा धोका वाटतो. प्रत्येक गोष्टीला सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही बाजू असतात.
थोडंसं सर आपण दुसऱ्या विषयाकडे येऊया. तुमच्यावरती दोन याचिका आहेत, मी एक शिक्षक म्हणून त्या याचिकाबद्दल काय आहे सांगाल?
आज मी या तुमच्या प्रश्नाबद्दल खरं तर तुमचं अभिनंदन करतो, आभार मानतो, कारण जनतेच्या मनात अनेक प्रश्न आहेत की आता पुढं काय होणार. आपण प्रतिनिधी निवडून दिलेला आहे, तो कोर्टानं अपात्र ठरू नये असं जनतेलाही वाटतं. पण मी जनतेला आश्वासित करू इच्छितो, माझ्यावर जेवढी लोक प्रेम करत आहेत, मतदान केलेल्यांनीच प्रेम केलं असं नव्हे तर अनेकांनी माझ्यावर प्रेम केलेलं आहे. त्या सगळ्यांना मी आश्वासित करू इच्छितो की माझ्या विरुद्ध जी निवडणूक याचिका दाखल केलेली आहे तेही याचिका तर आपण खंबीरपणे सक्षमपणे आमचे वकील आमची बाजू मांडत आहे आणि ती लढाई पण आपण जिंकणार आहोत. जनतेच्या दरबारात जिंकलेली लढाई तो पराभव सहन न करता, पराभव न पचवता काहीतरी करत राहावं म्हणून जर कोर्टाच्या बाजूनं लढत राहिले तर नक्की जनतेच्या लक्षात येणार आहे. जात पडताळणीच्या संदर्भात माझ्या विरोधात हे याचिका आहे. मी त्याच जातीवर म्हणजे अनुसूचित जाती मालाजंगम या जातीच्या प्रमाणपत्राच्या आधारावर नोकरी लागलेलो होतो. 27 वर्षे नोकरी केलेली आहे. 2014ला जात पडताळणी झालेली आहे आणि तीही याचिका आपण जिंकणार आहोत. जनतेचा सेवक म्हणून मी सलग 5 वर्ष काम करणारच आहे हे या ठिकाणी मी निक्षून सांगतो. पुढे संधी दिल्यास त्याही वेळेस मी जनतेला अपील करणार आहे की आम्ही हे केलं आणि ती गोष्ट.
ओके. तर सर यामध्ये सर्व गोष्टींमध्ये मी एक असा प्रश्न विचारावा वाटतो की नागरिकांचा सहभाग जिथे की ज्या ठिकाणी आपल्याला विकास करायचा आहे तिथं नागरिकांचा सहभाग महत्वाचा असतो.
अगदी अगदी. आता एक शासनाची नवीन योजना येते आहे की शेत रस्त्यासाठी 1 लाख रुपये शासन उपलब्ध करून आणि बाकी कमी पडलेली रक्कम लोकसहभाग असावा असा एक उद्देश आहे.
ओके. बरोबर आहे.
नाम फाउंडेशन सारख्या अनेक संस्था आहेत, रोटरी सारख्या अनेक संस्था आहेत, श्री श्री रविशंकर सारख्या अनेक संस्था आहेत ज्यांनी मदतीचा हात पुढे केला.
ओके.
पण तिथे लोकसहभाग अपेक्षित. आम्ही जनतेला आव्हान करू, जनतेला सोबत घेऊ, किंबहुना स्वतः देखील आम्ही त्याच्यामध्ये काम करण्यास तयार आहोत. एक जलतारा नावाचं प्रोजेक्ट आपण येत्या काही दिवसामध्ये सुरू करत आहोत.
ओके.
हे पाणी मिळवण्याचं जमिनीमध्ये काम, जसं घरात शोषखड्डा असतो तसंच शेतीसाठी शोषखड्डा आपण तयार करण्याचं काम करणार आहोत आणि त्यासाठी नाम फाउंडेशन आपल्या मदतीला आहे.
हा, अच्छा.
दुसरं, नाला सरळीकरण, रुंदीकरण, खोलीकरण, ओढा नदी सरळीकरण व रुंदीकरण आणि खोलीकरण याचंही काम आपण या नाम फाउंडेशनच्या सहकार्यानं मोठ्या प्रमाणामध्ये येत्या 1.5 महिन्यामध्ये हाती घेणार आहोत. आपल्याला जलसंधारणाच्या बाबतीमध्ये हे स्वप्न आहे आणि त्याच्या माध्यमातून पाण्याची पातळी टिकून राहील, ज्या इंधन विहिरी आहेत त्याचं पाणी टिकून राहील, विहिरीचं पाणी टिकून राहील, एक शाश्वत परिणाम आपल्याला दिसून येईल.
पाण्याचा अभाव पण राहणार.
बरोबर
आणि सर, दुसरा प्रश्न, तुम्ही आत्ताशी रोटरीचं नाव काढलंय. तुम्ही रोटरीमध्ये काम म्हणजे थोडक्यात तुमच्या माध्यमातून तुम्ही खूप सारे काम केलं आहे रोटरीच्या माध्यमातून आणि कोरोनामध्ये पण तुमच्याकडून एक उल्लेखनीय काम झालेलं आहे, त्याबद्दल थोडंसं सांगाल?
बरोबर. नक्कीच रोटरीत काम करायला मला आनंद मिळायचा, पण आनंद घेत घेत समाजसेवा ही अतिशय महत्त्वाची.
ओके. बरोबर.
रोटरी कुठेतरी शहरापुरतं मर्यादित असल्यासारखं वाटत होतं, परंतु मी त्या काळामध्ये जवळपास 10 गावं इंटिग्रेटेड विलेज डेव्हलपमेंट या नावाखाली कामं त्या गावातील खेड्यातील हाती घेतली. तिथं शेळी बँक आपण राबवली, त्याच्यानंतर जलसंधारणाची कामं केली आणि आरोग्यविषयक जनजागृती केली. आणि त्याचा परिणाम असा झाला की त्या जवळपास 10 गावामध्ये आपलं चांगलं मताधिक्य आहे. आणि तुमचा दुसरा प्रश्न होता की कोरोनामध्ये सगळं जग ठप्प होतं, आपण स्वतः देखील घाबरलेलो होतो. परंतु मला असं नाही वाटत की मी कुठं घाबरून त्या काळामध्ये फिरलो. माऊली कोविड केअर सेंटरमध्ये मी सतत काम करत राहिलो. सरकारी दवाखान्यामध्ये याला मदतीसाठी गरज वाटली तिथे गेलो. अंत्यविधीसाठी देखील आम्ही त्या ठिकाणी गेलो इतरांसोबत. आणि त्या काळामध्ये मुख्यतः मला तुम्हाला अभिमानानं सांगावं असं वाटेल की आपण शाळा बंद करून की ज्या शाळेमध्ये शिकवायचो त्या गावातील मंदिरावरच्या स्पीकरवरून मंदिरात बसून आपण ते शिक्षणाचे धडे देत राहिलो आणि तो एक पायलट प्रोजेक्ट त्या काळामध्ये झाला आणि त्याचा परिणाम आपल्याला चांगला दिसून आला. अशा विविध मार्गातून केलेल्या समाजसेवेचं फळ म्हणजे आमचे आमदार.
आणि एक शेवटचा प्रश्न असं विचारावा वाटतो सर, तरुणांना काय सांगाल, तरुणांसाठी काय संदेश?
तरुणांसाठी माझा एक संदेश असेल की काम मिळत नाही म्हणून आपण शांत बसू.
बरोबर.
IIT झालेले अनेक पोरं, इंजिनिअरिंग झालेले अनेक पोरं, ॲग्री झालेले अनेक पोरं, उच्च शिक्षित पोरं आज स्वयंरोजगाराकडे वळले.
हा.
आणि जे कंपन्यांमध्ये 20-30 लाख पॅकेज मिळतं त्याहीपेक्षा जास्त कमाई झाल्याचं आपल्याला दिसतं. माझ्या तरुणांना एक संदेश असेल की स्वयंप्रकाशित व्हा, स्वयंप्रेरित व्हा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की आत्मविश्वास एक शक्ती आहे, त्या शक्तीचा वापर करा. आणि हे सगळं करत असताना संधी शोधा. प्रत्येकाला संधी मिळते, पण ती त्या संधीचा योग्य लाभ आपण घेऊ शकत नाही. तरुण मित्रांना माझं विनम्र आव्हान याविषयी असतं की काम आपल्याकडं यावं असं समज करून बसण्यापेक्षा आपण काम शोधत राहावं. नक्की आपल्या हाताला काम मिळेल. आपल्या मनात असणाऱ्या संकल्पना आपण त्या माध्यमातून पूर्ण कराल. एकीकडं IT कंपन्यामध्ये आणि मोठ्या नामांकित कंपन्यामध्ये गुणवत्तापूर्ण कर्मचारी मिळत नाही आणि दुसरीकडे बेरोजगाराची संख्या. तुमच्यामधली गुणवत्ता वाढा, तुम्हाला नोकऱ्या मिळतील. शासन नोकऱ्या देईल हे थोडं लांबचं वाटतं. त्याकरता स्वतःचा उद्योग उभा करणं, स्वतःमध्ये इम्प्रुव्हमेंट करणं, नवनवीन कोर्सेस करणं आणि त्या माध्यमातून काम मिळवणं ही जबाबदारी युवकांची आहे. आम्ही त्या बाबतीमध्ये युवकांना आमची काही गरज पडली तर नक्कीच आम्ही त्यांना सहकार्य करू.
ओके. खरंच सर, हा जो संवाद झाला तो खूप प्रेरणादायी आहे आणि याच्यातून अनेकांना प्रेरणाही मिळेल आणि मार्गदर्शन होईल या माध्यमातून. तर तुमचा बहुमूल्य असा वेळ दिला तर तुम्ही आमच्या सोशल युवा पुढारी या युट्यूब चॅनलला आणि विशेष करून म्हणजे जे आपण प्रतिनिधी बोलतोय या पॉडकास्टच्या माध्यमातून तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल आमच्या चॅनलकडून तुमचे आभार.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.